UP या स्टेटमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी MBBS साठीचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्वाची अपडेट आहे, ते म्हणजे चॉईस फिलिंग. ज्या विद्यार्थ्यांना नीटमध्ये बऱ्यापैकी स्कोर आलेला आहे, महाराष्ट्रामध्ये नंबर लागत नाही, अशा विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं MBBSच करायचं आहे. त्यामुळे असे विद्यार्थी काही UPला अप्लाय करतात, अदर स्टेटमध्ये जातात. त्यातल्या त्यात म्हणजे UP हे थोडंसं कमी मार्क्सला क्लोज होणारं आणि एक राज्य आहे जिथे विद्यार्थ्यांचं MBBSचं स्वप्न पूर्ण होतं. मग हे चॉईस फिलिंगसाठी आता महत्वाचं कशा पद्धतीनं आहे, पहिल्या राऊंडचे नियम काय आहेत, चॉईस फिलिंग करताना कोणत्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे, ह्या सर्व गोष्टी सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं VIBRANT ADMISSION GUIDANCE या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना UP साठी रजिस्ट्रेशन करायचं होतं अशा सर्व विद्यार्थ्यांचं व्हायब्रंटतर्फे रजिस्ट्रेशन करून देण्यात आलेलं होतं. आता वेळ आहे ती म्हणजे चॉईस फिलिंगसाठी. तर चॉईस फिलिंग करताना विद्यार्थ्यांनी काय करणं गरजेचं आहे, मेरिट लिस्ट आलेली आहे, डिस्प्ले देखील झालेली आहे, आपण ग्रुपमध्ये पण शेअर केलेली आहे. तर आपण एक तुम्हाला सांगतो की कशा पद्धतीनं गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता हे युपीतले कॉलेजेस आहेत, ठीक आहे. इथे तुम्हाला मी ट्युशन फी सांगितलेली आहे आणि हा स्टेट रँक गेल्या वर्षीचा हा स्टेट रँकला कोणत्या स्टेट रँकला कोणतं कॉलेज क्लोज झालं होतं राऊंड 1 साठी हे आम्ही इथे सांगितलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनी काय करायचंय, आता त्यांचा मेरिट नंबर लक्षात घेणं पहिली गोष्ट गरजेचं आहे. आता गेल्या वर्षी मी तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी पहिला राऊंड क्लोज झालेला होता लास्ट इयरला 17,434 या स्टेट रँकला, युपीचा जो स्टेट रँक मेरिट लिस्ट आली आहे त्यात 17,434 या स्टेट रँकला हे कॉलेज क्लोज झालेलं होतं. KMC medical college and hospital Maharajganj हे कॉलेज गेल्या वर्षी पहिल्या राऊंडला सगळ्यात शेवटी क्लोज झालेलं होतं. परंतु गेल्या वर्षीचा सिनेरिओ आणि या वर्षीचा सिनेरिओ मध्ये फरक आहे. हा फरक कशासाठी आहे, तर या वर्षी युपी मधील कॉलेजेसच्या बरेचशा ट्युशन फी हा वाढलेल्या आहेत. एक्झॅक्टली युपी साठी पॅकेज टोटल काय जातं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे हॉस्टेलसाठी with AC, without AC, mess आणि बाकीचे डिपॉझिट्स ह्या सगळं अदर चार्जेस हे पकडून टोटल पॅकेज माझं किती जाईल हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. परंतु आता फीस वाढल्यानं विद्यार्थ्यांना अजून मेरिट लिस्ट ज्यांचा बऱ्यापैकी जास्त आहे अशा देखील विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये चान्सेस चांगले आहेत MBBS साठी. त्याच्यामुळे ज्यांनी फीसचं बजेट आहे त्या पद्धतीने लक्षात घेऊन मॅक्झिमम चॉईस फिलिंग करायला काही हरकत नाही. का असं म्हणतोय मी, कारण की युपीच्या पहिल्या राऊंडला मित्रांनो फ्री एक्झिट आहे. युपीच्या पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे. नंबर लागल्यानंतर देखील तुम्ही विचार करू शकता. त्याच्यामुळे पहिल्या राऊंडला तुम्ही तुमच्या बजेटमधल्या कॉलेजेसच्या फीसचं ऑप्शन ठेवू शकता आणि त्याच्या खाली थोडं जरी बजेट वाढत असेल पण मार्क कमी आहेत, जरी मेरिट लिस्टकडे तुम्ही लक्ष दिलं नाही कारण की फीस वाढलेली आहे, त्याच्यामुळे मेरिट नंबर जरी बऱ्यापैकी जास्त असेल तर पहिल्या राऊंडला तुम्हाला नंबर लागण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्याच्यामुळे त्याच्या खाली तुम्ही बाकीच्या कॉलेजेसचे मॅक्झिमम ऑप्शन ठेवलात तर पहिल्या राऊंडला अलॉटमेंटचे चान्सेस तेवढेच जास्त आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता हे झालं कॉलेजेसच्या फीस आणि बाकीच्या गोष्टीबद्दल. मेरिट नंबर देखील मी तुम्हाला सांगितलेला आहे. चॉईस फिलिंगसाठी सुरुवात झालेली आहे, तुम्ही व्हायब्रंटला कॉन्टॅक्ट करा. कोणते कॉलेज ऑप्शन्स कशा पद्धतीने ठेवायला पाहिजेत हे देखील आम्ही तुम्हाला चॉईस फिलिंगच्या वेळी सांगणारच आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता दुसरी तर एकंदरीत मला जर करायचं असेल सर्व प्रोसेस तर माझं पॅकेज काय जाऊ शकतं, तर इथे बघा आपण व्हायब्रंटमध्ये पूर्ण एक सिनेरिओ काढलेला आहे की एक्झॅक्टली पॅकेज तुम्हाला कशा पद्धतीने लागू शकतं हे देखील तुम्हाला सांगू शकतो. आता एखादं कुठलं पण कॉलेज तुम्ही बघू शकता. आता GS medical college हापूरचं एखादं असं कॉलेज आहे, ठीक आहे. याची यावर्षीची फीस आहे 14,42,654, ही ट्युशन फीस आहे, ठीक आहे. आता इथे हॉस्टेल आणि मेसचा खर्च किती आहे? 1,73,250, ठीक आहे. हे हॉस्टेल आहे विदाऊट एसीचं. सर मला एसी हॉस्टेल पाहिजे तर बघा साधारणतः किती आहे? 2,02,125. याच्यामध्ये हॉस्टेल पण आलं, मेस पण आली, ह्या दोन्ही गोष्टी, ठीक आहे. हे तुम्ही ऍड करू शकता. त्यानंतर सेक्युरिटी फीस 3 लाख रुपये सर्व विद्यार्थ्यांना पे करावं लागते. हे रिझल्ट लागल्यानंतर त्याचा देखील मी व्हिडिओ बनवणार आहे, परंतु सर्व विद्यार्थ्यांना युनिव्हर्सिटी सेक्युरिटी डिपॉझिट असतं, हे 3 लाख रुपये तुम्हाला द्यावेच लागतात. त्याचा एक सेपरेट डीडी बनवावाच लागतो आणि या 3 लाख रुपये तुम्हाला सगळ्या शेवटच्या वर्षी रिफंडेबल किंवा फीसमध्ये कन्सिडर केले जातात. त्याच्यानंतर अदर इयरली चार्जेस प्रत्येक कॉलेजमध्ये 94,160 रुपये आहे. याच्यामध्ये लायब्ररी, लॅबोरेटरी आणि इतर खर्च ह्या याच्यामध्ये इन्क्लूड केला जातो. हे पर इयर तुम्हाला 94,160 रुपये भरावेच लागतात. याचं जर टोटल केलं, जसं सगळ्या गोष्टीचं टोटल जर केलं, आता आपण फर्स्ट इयरचं टोटल बघितलेलं आहे, तर 1,58,000 सॉरी 15,88,902 हे फर्स्ट इयरचं टोटल झालं. आता फुल पॅकेज जर बघितलं, हे जर माझं पूर्ण सगळ्या अकॅडमिक कोर्स कंप्लीट होईपर्यंत पॅकेज बघितलं तर इथे आपण दिलेले आहेत full package non AC hostel. म्हणजे आपण याच्या कन्सिडरेशन मध्ये असं धरले की नॉन एसी प्रमाणे आम्ही सगळ्या वर्षाचं बजेट काढलं तर या कॉलेजचं जातं 76,95,288, म्हणजे एवढं बजेट तुम्हाला जाईल. तुम्ही काही काही कॉलेजचं बघू शकता, बऱ्याचशा फीस वाढल्यात. काही कॉलेजचं 1 CR पर्यंत बजेट जातं, 1 CR पर्यंत देखील, जसं की तुम्हाला इथे दिसत असेल, इथे 1 CR कोणाचं बजेट चाललेलं आहे मित्रांनो, तर श्री राममूर्ती स्मारक बरेलीमधलं जे कॉलेज आहे त्यांची फीस आहे यावर्षीची ट्युशन फीस 19,78,214. म्हणजे बऱ्याचशा कॉलेजच्या फीस वाढल्या, त्याच्यामुळे टोटल बजेट देखील किती जातं हे देखील पालकांनी विचारात घेणं जास्त गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त काही कॉलेजेसमध्ये थोड्याशा हिडन फीस असतात, ह्या हिडन फीस एक्झॅक्टली किती असतात हे सांगणं कठीण आहे, परंतु इथल्या विद्यार्थ्यांचा अनुभव आणि आम्ही बघितलेल्या गोष्टी याच्यानुसार आम्ही तुम्हाला चॉईस फिलिंगच्या वेळेस सांगतो की कुठल्या कॉलेजमध्ये साधारणतः किती खर्च असू शकेल आणि त्याच्यानुसार तुम्ही विचारात घ्यायचं आहे. काही काही कॉलेज मित्रांनो यांच्या फीस कमी आहे, जसे की तुम्हाला इथे दिसत असेल की सरस्वती मेडिकल कॉलेज उन्नाव याची ट्युशन फीस कमी आहे 11,59,610, परंतु हे कॉलेज तेवढं बिलकुल विशेष नाही आहे, त्यामुळे हे देखील विचारात घेणं गरजेचं आहे. किंवा काही कॉलेज जसं की आता प्रसाद मेडिकल कॉलेज लखनौचं कॉलेज चांगले, परंतु हिडन फीस बऱ्यापैकी जास्त प्रमाणात घेतात, ह्याच्यामध्ये ते देखील चॉईस फिलिंग करताना विद्यार्थ्यांनी विचारात घेणं गरजेचं आहे. बाकीच्या कॉलेजमध्ये काही प्रमाणामध्ये 20,000, 40,000, 50,000 अशा हिडन फीस ह्या नक्कीच असतात. त्यामुळे युपीचं ओव्हरऑल बजेट माझ्या या बजेटपेक्षा 2 ते 3 लाखांना वाढू शकतो, ओव्हरऑल बजेट म्हणतोय मी, असं पालकांनी कन्सिडरेशन करायला काहीच हरकत नाही. एक्झॅक्टली काय गोष्टी असू शकतील ह्या चॉईस फिलिंगच्या वेळेस आम्ही तुम्हाला क्लिअर करणार आहेत. महत्वाच्या डेट्स काय आहेत तर 4 तारखेपर्यंत तुम्हाला चॉईस फिलिंग करता येते. 4 तारखेच्या फक्त दुपारी 2 वाजेपर्यंत ही चॉईस फिलिंग आहे, म्हणजे तुमच्याकडे साधारणतः 1, 2, 3 आणि 4 तारखेचा हाफ डे असे एकूण 4 दिवस तुमच्या हातामध्ये आहेत.
लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला लिस्ट काढून दिली जाईल, त्या पद्धतीने चॉईस फिलिंग करून देण्यात येईल आणि रिझल्ट लागल्यानंतर पुढची प्रोसेस कशी असू शकते हे देखील तुम्हाला आम्ही सांगणार आहे. आणि एक लक्षात घ्यायचं आहे, चॉईस फिलिंग केल्यानंतर विद्यार्थ्यांनी लॉक करणं, चॉईसेस लॉक करणं देखील UP साठी गरजेचं आहे. लॉक नाही केला तर तुमचं कन्सिडरेशन रिझल्टमध्ये बिलकुल नाही होणार आणि पुढच्या राऊंडला देखील तुम्हाला अडचण येईल. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, व्यवस्थित एकदा चॉईस फिलिंग झाली की ते लवकर लगेच लॉक करून टाकणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि सर्व चॉईस फिलिंगला सुरुवात झालेली आहे. याच्या रिलेटेड काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा, आम्ही त्याच्यावर तुम्हाला नक्कीच सोल्युशन सांगण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. Thank you so much.